स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आज जिल्हाधिकाऱ्यांची बैठक, जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली, त्यात अ, काय तोडगा निघलाय? अ, तुमच्या मागण्या मान्य झाल्यात का?
अ, नमस्कार. गेल्या चार दिवसापासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मंचरमध्ये जी घटना घडली होती तर ती आपणच चार दिवसापासून समाजाच्या समोर नेलेली आहे. आपण पाहिलं की आपण अनेक लोकांच्या मुलाखतीसुद्धा घेतल्या, त्यामध्ये अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही जुन्या काळी इथं मंदिर असल्याचं ऐकलं आहे. तर आज सर्व हिंदू बांधवांनी किंवा हिंदू समाजातील लोकांनी जी मागणी केली ती मागणी आत्ता आपण प्रशासना प्रशासनासमोर मांडली होती आणि आज कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली कलेक्टर ऑफिसला बैठक झाली. त्यामध्ये तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, राज्यमंत्री शिवाजीदादा आढळराव पाटील, कलेक्टर साहेब, एस पी साहेब, त्याचबरोबर मंचरचे सी ओ असतील, डी वाय एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील, हे सर्वजण होते. त्याचबरोबर मुस्लिम समाजाची सहा लोक आणि हिंदू समाजाची सहा लोक अशा सर्वजणांच्या समोर ती बैठक झाली. त्यामध्ये मुख्य मागण्या आपल्या समाजाच्या हिंदू समाजाच्या वतीने होते की या जो ढाचा तिथं पडला त्याचं त्याच्यामध्ये जी वास्तू निदर्शनास आली तर त्याचं एस I सर्वेक्षण व्हावं. त्याचबरोबर आमची मागणी अशी होती की त्यामध्ये स्थानिक प्रशासनाचे कोणी अधिकारी नसावे, परंतु आता जो काही सर्वे होणार आहे तर तो केंद्रीय पातळीवरती जे पुरातत्व विभाग आहे, कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलं की मी त्यांना पत्र देईल आणि ते स्वतः येऊन त्या ठिकाणचं सर्वेक्षण करतील. आताचं जे पुरागत पुरातत्व खातं आहे प्रचंड ॲडव्हान्स आहे, खूप सारे इक्विप इक्विपमेंट आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खाली किती खोल काय जे असेल ते सगळं जे काय त्या सर्वेमध्ये निष्पन्न होईल. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा की त्याचं शंभर टक्के सर्वे होईल आणि जो त्याच्यामध्ये त्याचा जो सर्वेचा रिपोर्ट येईल तर तो दोन्ही समाजांनी मान्य करावा असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. तर लवकरात लवकर सर्वेसाठी कलेक्टर साहेब स्वतः पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करणार आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये तो सर्वे तर होईलच, पण आता त्या ठिकाणी जी वास्तू आहे तर ती जीर्ण स्वरूपात असल्यामुळे तात्पुरता त्याला एक सपोर्ट म्हणून दोन पिलर त्या ठिकाणी लवकरात लवकर उभे करण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी सीओंना दिले आहे.
त्यात काही जुनी दस्तावेज आढळलेत का आपल्याकडे काही?
अजूनपर्यंत अधिकृत असे कागद कुठलेही सापडले नाही, परंतु जुन्या लोकांच्या ज्या भावना त्या ठिकाणी तुम्ही सर्व पत्रकारांनी घेतल्या त्यामध्ये त्यांनी जे काही विषय मांडले की कुणाच्या आजोबांनी कुणाच्या पंजोबांनी या सगळ्या ठिकाणी तिथं ऐकलं होतं की कुठं मंदिर आहे, कुठं कान टोचले जायचे, हे सगळं आता माध्यम सो सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजापुढं आलं आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने आता त्याचा अभ्यास चालू केला आहे. लवकरात लवकर आमच्या समोर जे काही पुरावे येतील कागदोपत्री ते देखील तुमच्या समोर पुन्हा आम्ही मांडू.